हिंदी सक्तीच्या विरोधात कल्याणमध्ये शिवसेना ठाकरे गट आणि मनसे आक्रमक होताना पाहायला मिळत आहे कल्याणच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात दोन्ही पक्षाकडून एकत्र आंदोलन करण्यात आले ठाकरे गट आणि मनसेच्या कार्यकर्त्यांनी शासनाच्या जीआरसी प्रत जाळून हिंदी सक्तीचा निषेध केला आहे या आंदोलनात ठाकरे गटाचे उपनेते विजय साळवी उपनेते अल्तापबाई शेख जिल्हा प्रमुख अल्पेश भोईर शहर प्रमुख बाळा परब तारे विधानसभा सहसंघटक रुपेश भोईर दत्ता खंडाळगे साहिल अंतुले आफी पक्की गणेश नाईक असलम शेख अक्रम शेख राजेश महाळे महेंद्र घोलप प्रथमेश पुण्या गणेश साळवे तसेच मनसेचे माजी आमदार प्रकाश भोईर जिल्हाध्यक्ष उल्हास भोई, भोई व इतर पदाधिकारी उपस्थित होते बडे दिवस सरकार हाय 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 बडे दिवस सरकार हाय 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 सरकार हाय हाय सरकार

उद्धव बाळासाहेब ठाकरे ही आपली सेना या दोन्ही सेना एकत्रितपणे आज आहेत पण कुठेही तुम्हाला झेंडा दिसला का नाही आम्ही एकाच एकाच विचारांची मानता आहोत त्यामुळे साहेबांनी पण सांगितलं की पाच तारखेला फक्त मराठीचा ता अजेंडा असेल कुठल्याही प्रकारचा झेंडा नसेल आणि तशा प्रकारचा तो मोर्चा निघणार आहे आणि आजचं आम्ही जे आता हे दहन केलं ज्या येतं ते त्याबद्दल सांगतो की हिंदी ही मराठीची शक्ती हिंदीची शक्ती चालू आहे या विरोधात संपूर्ण महाराष्ट्र आज एकत्रितपणे ह्या लढतोय आणि निश्चितपणे जो फडणवीस सरकार आहे हे जे आहे त्यांना ह्या विषयावर पायउद्धार व्हावा लागेल फक्त दिल्लीश्वरांनी कुठेतरी आदेश दिलाय म्हणून पहिला प्रयोग हो। हा तो होतो हा जो महाराष्ट्रावर होतोय अरे तुमची राज्य आहे गुजरात आहे पश्चिम बंगाल आहे कर्नाटक आहे ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची सरकार आहेत ना तिथे हा प्रयोग पहिले अवलंब आणि आमच्याकडे किती हा प्रयोग केला तरी आमचं चालून देणार नाही आणि अशा प्रकारचा जाहीर निषेध करून जिथे दिसेल आणि ह्या जे फडणवीस सरकार दिल्ली शहरांच्या शहरावर चालते स्वतः जे काही विचार नाही मराठी पण याच्यात काही शिल्लक हिंदुत्व हिंदुत्वाच्यात शिल्लक राहणार नाही यांची जागा यांना मतदार पुढच्या वेळेस नक्कीच दाखवून देतील एवढं दाखवतो आणि आम्ही दोन्ही पक्ष एकत्र आहोत एकाच विचाराने चाललोय पाच तारखेला याही पेक्षा जबरदस्त म्हणून कल्याण बंद विकास आघाडी एकत्रितपणे जाऊ आणि या मोर्चा शब्देत कच्छित प्रायव्हर फडणवीस सरकारने जो शेअर काढला होता की हिंदी भाषा शक्तीची पहिली ते चौथीच्या मुलांना जी माते, माते माते भाशा, भाशा। हिंदी भाषा सक्तीची ही मुलं लहानपणापासून मराठी माध्य माध्यमाचं घरात शिकतात आणि त्यांच्यावर दुसऱ्या भाषेची सक्ती करणं मराठी तर त्यांची आहेच भाषा मातृभाषा परंतु हिंदीची सक्ती करणं त्या लहान मुलाला ज्याला भाषेचं ज्ञान नसतं तो पहिलीच जेव्हा जातो तेव्हा त्याला भाषेचं ज्ञान येतं आणि त्याला दुसऱ्या भाषेचं ज्ञान पण द्यायचं आणि त्याच्यावर डोक्यावर भार टाकायचा या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो त्या लहान मुलांवरील अन्याय दूर करण्यासाठी आज आम्ही त्यांचा जो अध्यादेश निघाला जो त्यांनी जो मरा हिंदी सक्तीचा जो आदेश का परिपत्रक काढलं त्याची आम्ही होळी करून जाहीर निषेध केला आणि ह्या मराठी द्रोही फडणवीस सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो की त्यांनी मराठीचा मराठीला अविभाज्य धर्म आहे तर दुसरी भाषा हवी कशाला जे परप्रांतीय आहेत त्यांना जर इथे यायचं असेल तर त्यांनी आमची भाषा शिकली पाहिजे परप्रांतीयांची भाषा शिकण्यासाठी आमचं महाराष्ट्र नाहीये ते इतर राज्यात तुम्ही प्रयोग करा इतर राज्यात ती कंपल्सरी करा आमच्या राज्यात फक्त मराठीत राहील महाराष्ट्र हे कदापि सण करणार नाही आणि फडणवीस सरकारला पाय उतर व्हायला लागेल जर असे धंदे केले तर दोन्ही पक्षांची विचारधारा शिक्षण ठाकरे फॅमिलीचे प्रबोधनकार आणि बाळासाहेब ठाकरे या ठाकरे ठाकरेंच्या विचारानेच आम्ही पुढे चालतो जरी दोन पक्ष वेगळे असले तरी विचारधारा एकच आहे आणि ती आज उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र येऊन त्यांनी आज सगळ्या सगळ्या शिवसैनिकांना आणि मनसेचा एक वेगळा आनंद दिला आणि हा आम्हाला तो अतिशय आनंदाचा क्षण आहे ज्या ज्या दिवशी आम्ही पाच जुलैला एकत्र राहू आणि एकत्र आमची शक्ती दाखवू त्या वेळेला सगळ्यांचे पाथावर धारण बसेल एवढं आम्ही नक्की सांगतो